म्हणजे पूर्ण पक्षच एका बाजूला आलेला आहे शिवसेना आणि चाळीस बेचाळीस पंचेचाळीस लोकं एका बाजूला आलेत दहा बारा आठ लोकं तिघ एका बाजूला राहिलेत आणि त्यामुळे कायदेशीर मोठा पेश निर्माण झालेला आहे आणि खरं हा निर्णय जो होणार आहे हा संपूर्ण देशासाठीच एक दिशादर्शक होणार आहे आता शेवटी ही न्यायालयीन बाब आहे विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भामध्ये निर्णय करतील त्यामुळे मला असं वाटतं मु की जो निर्णय असेल योग्य निर्णय तो त्या ठिकाणी ते देतील आणि तो सगळ्यांना मान्य असेल काय म्हणतं नाही हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे कारण म्हणजे पूर्ण पक्षच एका बाजूला आलेला आहे शिवसेना आणि चाळीस वे चाळीस लोक एका बाजूला आलेत दहा बारा आठ लोक तिथं एका बाजूला राहिलेत आणि त्यामुळे कायदेशीर मोठा पेश निर्माण झालेला आहे आणि खरं हा निर्णय जो होणार आहे हा संपूर्ण देशासाठीच एक दिशादर्शक होणार आहे आणि म्हणून या निर्णयाला खूप महत्त्व आहे त्या संदर्भामध्ये सर्व हिअरिंग झालेलं आहे माननीय अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष यांनी सगळं ते ऐकून घेतलेलं आहे आणि मला वाटतं उद्या निर्णय येईल निर्णय आल्यावर खरंच हा तो तो एक मार्गदर्शक म्हणजे एक दिशादर्शक असा निर्णय हा संपूर्ण देशासाठी राहणार आहे नाही भाजपचं काय आता मला सांगा एखाद्या पक्षातून लोक बाहेर पडत आहेत कंटाळून तिथल्या काय काय असेल ते पण एखाद्या पक्षातून एवढा मोठा एवढ्या मोठ्या संख्येत आमदार बाहेर पडत आहेत म्हणजे टू थर्ड जास्त आमदार त्या ठिकाणी बाहेर पडत आहेत त्यामुळे मग हा कायदेशीर पेज तयार झाला हा कायदेशीर पेज तयार झालेला आहे त्यामुळे भाजपचं काय भाजपचं आमचं काही म्हणणं नाही आम का आमचं काही घेणं खरं म्हणजे पण आता ग एन सी पीची ती व्यवस्था झाली शिवसेनेमध्ये तसंच परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे दोन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये पेच आहे परंतु मला असं वाटतं की म्हणून उद्याचा जो निर्णय आहे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे पुढे भविष्यामध्ये म्हणजे राजकीय पक्ष त्यांची घेतलेली रणनीती त्यांचे निर्णय टू थर्ड फुटल्यावर काय होणार अर्धे गेल्यावर काय होणार हे म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये हा एक लांब म्हणजे दूरदर्शी असा एक त्याचा परिणाम सर्व राजकारणावर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे हीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसची देखील असणार आहे राष्ट्रवादी आणि शिवसेनेत काय फरक आहे त्यांचे तेवढेच आमदार आले दोघांचे चोपन्न पंचावन्नच होते ज्याचे तेवढेच आमदार चाळीसच्या वर बाहेर आलेत शिवसेनेचे पण चाळीसच्या वर आमदार त्या ठिकाणी बाहेर आलेत दोघीकडे परिस्थिती सारखीच आहे त्यात बदल काहीच नाही आहे आणि म्हणून मला वाटतं की शेवटी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आमदार टू थर्डच्या वर बाहेर पडत आहेत त्यामुळे त्याचा विचार निश्चित जे आहेत त्या पदावर बसलेले जे न्याय देत आहेत त्यांना तो करावा लागणार आहे मला असं वाटतं पण शेवटी आता त्यांनी सगळ्याचं ऐकून घेतलेला आहे याच्यामध्ये सगळे कायदेतज्ञ त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत मोठं डिबेट याच्यावर झालेलं आहे देशातले सगळे प्रमुख कायदेत जे असतील वरिष्ठ सर्व दिल्लीपासून जे सर्व त्या ठिकाणी त्यांनी आपापली बाजू मांडलेली आहे मग मला असं वाटतं की उद्याचा निर्णय पुन्हा मी सांगेल की हा अतिशय महत्वपूर्ण असेल नाही जर तर असं काही नाही तर बघा आमच्याकडे तुम्ही बघितलं असेल आता आमच्याकडे आमचे <coughs> एकशे सोळा आमचे आमच्या पक्ष धरून आमच्याकडे पुन्हा चाळीस बेचाळीस आमदार दादांचे आहेत आणि बेचाळीस पंचाळीस आमदार आमचे शिवसेनेचे आहेत म्हणजे आमची संख्या जवळपास दो दोनशेच्या दो दो वर आहे दोनशे दहाच्या जवळपास आमची संख्या आहे आता तुम्ही म्हणतात की असा निर्णय झाला तर तरी त्याचा फरक सरकारवर काही पडणार नाही पण मला आम्हाला अपेक्षा आहे आशा आहे की न्याय त्यांना शिवसेनाला गटाला त्या ठिकाणी मिळणार आहे मला तरी असं वाटतं कारण त्यांची बाजू भक्कम आहे टू थर्डच्या वर आमदार त्यांच्यासोबत आहेत म्हणून जर तर त्या प्रश्न उद्या येणारच नाही पण तरी मी सांगेल की आमच्याकडे दोनशेच्या वर आमदार आहेत समोर काय तुम्ही मला सांगा नाही मला वाटतं ना ही सगळी न्यायिक बाजू आहे आता त्यांच्या सर्व या सगळ्या बाजू त्या ठिकाणी मांडलेल्या आता मला वाटणं हा भाग वेगळा आहे मला काय वाटतं तो भाग वेगळा आहे टू थर्ड आहे कमी आहे जास्त तो भाग वेगळा आहे परंतु याच्यावर आता सगळ्या बाजू ऐकल्यावर तर सर्व तिथे मोठं डिबेट त्या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यानंतर उद्याचा निर्णय विधानसभा देतील आणि मला वाटतं त्यानंतर मग सगळ्या बाजू क्लिअर होतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका